मगाशी प्राचार्यांच्या बरोबर दोनच मिनिटं बोललो, मला गरज आहे. हे संकलन उभं करताना एवढं सोपं नाही सर. फक्त एकच इथं मला सुरुवातीला आवडलं, राधान तालुक्यामध्ये पहिली शिक्षण संस्था करणारे खामकर गुरुजींचं नाव मी पहिलं घेतो सर, त्यांचं घेणं गरजेचं आहे. मग नंतर आमचे मोरे साहेबांनी इकडे चालू केलं, आता परिषद निघाले, पण त्यांच्यानंतरचा पुढचा टप्पा गाठणारे, आम्ही रस्त्यावरून चाललो, रेल्वेतनं चाललो, पण अवकाशात उड्डाण घेण्याचं काम अभिजितनं केलं, हे मात्र टाळ्या वाजवून तुम्ही मान्य करा. आणि आम्हाला याची गरज आहे. अभिजितच्या कुटुंबापासून आज मी सांगत नाही, अभिजितच्या कुटुंबापासून त्यांच्या दोन बहिणीने अभिजित माझ्याकडे दहावीला शिकले. अभिजित बारावीला का आला नाही, कुठे गेला मला माहिती नाही, पण दोन बहिणी मात्र माझ्याकडे जवळून आल्या आणि मी त्याच्या आईला मी माझी मावशी म्हणून तिची वारंवार चौकशी करतोय, हे अभिजितला सुद्धा माहीत आहे. तुम्ही जे चांगलं करता त्याच्याशी तुमचा समन्वय पाहिजे. मेसेज पाठवू नका सर, बोला, लोकांशी अटॅचमेंट करायला पाहिजे, तेव्हा ही माणसं घडतात. आणि नवीन वाटा जो पाडतो, जुन्या वाटण जाणारा कधीच किल्ले जिंकत नाही. नवीन वाटा पाडतो ना तो छत्रपती होतो. त्यातलं उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शाहू महाराज. नवीन वाटा निर्माण करणारा पाहिजे, त्यापैकी अभिजित एक आहे.